नमस्कार मित्रांनो, खरोखर तुम्हाला मी सांगतो, आज जेव्हा मी सकाळी 11 वाजता माझ्या प्रॅक्टिसमध्ये आलो तर माझ्यासमोर एक माझ्या क्लिनिकमध्ये एक डॉक्टर आलेले होते. त्यांचं वय होतं 38 वर्ष आणि त्यांची कंप्लेंट होती की since last 2 years I am unable to do the sex. तर त्याच्याविषयी जेव्हा मी सगळं माहिती घेतली, मी सगळी त्यांची हिस्ट्री घेतली आणि पूर्ण जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर मला असं आढळून आलं की यांना फायमोसिसचा आजार आहे आणि फायमोसिसमुळं त्यांना प्रॉपर इरेक्शन होत नाही आहे आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं यांचे सेक्च्युअल इंटिमेसी किंवा रिलेशन होत नाही आहे. याचविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, जर इलिटरेट लोकं असतील किंवा खेड्यापाड्यातले लोकं असतील यांचे काही समज गैरसमज मी समजू शकतो, पण जेव्हा आज माझ्या क्लिनिकला एक 38 वर्षाचे MD doctor आले आणि त्यांनी जेव्हा माझ्याकडून एक्झामिनेशन करून घेतलं आणि जेव्हा मला फायमोसिस आढळून आलं, फायमोसिस म्हणजे आपल्या इंद्रियाची स्किन मागं होत नाही, त्यांची स्किन पूर्ण ग्लॅन्सला चिपकलेली होती आणि त्याच्यामुळं मला वाटलं की अजून पण फायमोसिस अँड पॅराफायमोसिस हे जे स्किनचे प्रॉब्लेम असतात किंवा इंद्रियाच्या ग्लॅन्सला जे स्किन जे मागं होत नाही किंवा पुढं होत नाही याचे जे प्रॉब्लेम असतात हे समाजामध्ये खूप प्रॉब्लेम आहेत. पण त्याच्याविषयी लोकांना माहिती नसल्यामुळं ते सर्जरीला भितात, काही ट्रीटमेंट आहे का नाही त्यांना माहीत नसतं आणि त्याच्यामुळे ते माझ्या क्लिनिकला वेळेवर, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की लग्नाच्या अगोदर प्रत्येकाने आपली स्किन मागं पुढं करून बघणं अत्यंत गरजेचं असतं. जर ती मागं होत असेल, समोर येत नसेल किंवा टाईट असेल किंवा फ्रेन्युलम टाईट असेल तर फ्रेन्युलेक्टॉमी आम्हाला करावं लागते. आणि जर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे काही प्रॉब्लेम असतील किंवा स्किन खूपच टाईट असेल आणि खूप चिपकलेली असेल तर त्यासाठी आम्हाला कंपल्सरी स्टेपलर सर्जरी करावं लागते. स्टेपलर सर्जरी आपल्या मराठवाड्यामध्ये इंट्रोड्यूस करणारा डॉक्टर मी प्रथमच आहे. कारण की जेव्हा मी मुंबई आणि पुण्याला व्हिजिट द्यायचो आणि जेव्हा माझ्याकडं पेशंट क्रॉस व्हायचे इतर डॉक्टरांचे, तेव्हा मला असं कळालं होतं की काही डॉक्टर मंडळी 50 ते 60 हजार रुपये याची चार्जेस घेतात. पण तेव्हा मी जेव्हा बघितलं की याची 17,200 काहीतरी किंमत आहे आणि 8,000 आम्ही सर्जिकल चार्जेस घेतो, असं 25,000मध्ये आम्ही हे स्टेपलर सर्जरी करून देतो. पण हे स्टेपलर सर्जरी प्रत्येकाला करण्याची गरज नाही आहे. फक्त तुमची स्किन मागं पुढं होत नसेल, ग्लान्स पेनिसला चिपकलेली असेल किंवा मागं गेल्यानंतर पुढं घ्यायला तुम्हाला त्रास होत असेल किंवा इंटिमेट रिलेशन ठेवताना, शारीरिक संबंध ठेवताना तुम्हाला पेन होत असेल किंवा तुमचं फ्रेन्युलम खूप टाईट असेल, त्या फ्रेन्युलममुळं कुठं कुठं तुमच्या इंद्रियामध्ये वाकडापणा आला असेल तर ही सर्जरी करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आम्ही व्हिडिओ बनवत आहे, कारण की एक 38 वर्षाच्या MD डॉक्टरांना पण ही कल्पना नव्हती आणि स्टेपलर सर्जरी आहे आणि उपलब्ध माझ्या क्लिनिकला आहे हे पण त्यांना माहीत नव्हतं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी मित्रांनो, जर तुम्हाला पण काही स्किनचे प्रॉब्लेम असतील, ग्लॅन्स पेनिसचे प्रॉब्लेम असतील किंवा डायबिटीजमुळं बॅलनायटिस ज्याला म्हणतो आम्ही, की प्रॉपर म्हणजे इंद्रियावरची म्हणजे लाल लाल डाग असतात किंवा जेव्हा कातडी तुम्ही मागे घेता तो पूर्ण ग्लान्स एकदम रेडिश झालेलं असतं, तर अशा लोकांनी माझ्या क्लिनिकमध्ये येऊन ह्या सर्जरी करून घेऊन त्यांचं लैंगिक आयुष्य चांगलं ते जगू शकतात. धन्यवाद मित्रांनो.